मुंगसे येथे स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात जागतिक पुस्तक दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. 23 एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिन संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयातील ग्रंथालयात साजरा करण्यात आला. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांनी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता राजेंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य एम. बी. निकम, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य अविनाश पवार उपस्थित होते. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणात बोलले की माणूस हा जन्मतः ज्ञानी नसतो, पण त्याला शिकण्याची, समजून घेण्याची आणि विचार करण्याची विलक्षण क्षमता असते. या क्षमतेचा विकास पुस्तकांच्या साहाय्याने होतो. पुस्तक हे केवळ ज्ञानाचं साधन नसून ते माणसाच्या विचारांचं दार उघडणारं, मनाला दिशा देणारं आणि आयुष्य समृद्ध करणारं माध्यम आहे. विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. यावेळी महाविद्यालयातील सर्व बी फार्मसी, डी फार्मसीचे विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी तृतीय आणि चतुर्थ वर्षातील विद्यार्थ्यांनी भाषण केले. यावेळी भाषणात 23 एप्रिल या दिवशी विल्यम शेक्सपियर, इंका गार्सिलोसा यासारख्या काही जगप्रसिद्ध व्यक्तींचं निधन 23 एप्रिल या दिवशी झाले. त्यामुळे या दिवशी त्या महान व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यासाठी युनेस्कोने 23 एप्रिल या दिवशी जागतिक पुस्तक दिन साजरा करण्याची घोषणा केली. यावेळी प्राचार्य एम. बी. निकम यांनी आपल्या भाषणात सांगितले की भारतीय समाजात पुस्तकांचे स्थान फारच उच्च मानले गेले आहे. ज्ञान म्हणजेच विनय आणि सभ्यता या गुणांचा उगम ऋग्वेदापासून ते कालिदासाच्या रचनांपर्यंत आणि तुकोबांच्या अभंगापासून ते प्रेमचंदांच्या कहाण्यांपर्यंत भारतात वाचन आणि लेखन ही एक सांस्कृतिक परंपरा आहे. पुस्तक ही केवळ माहिती देणारी वस्तू नसून ती संस्कृतीची वाहिका आहे. ज्ञान हे खोलवर रुजलेले असते आणि ज्ञानाची बीजे ही पुस्तकातून पेरली जातात. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक रोशनी देसले यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बी फार्मसी व डी फार्मसीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.